एका गुरुकुलात एका शिष्याने आपल्या गुरूंना विचारलं, गुरुदेव, आयुष्यभर निरोगी आणि दीर्घायुषी कसं राहता येईल? यावर गुरुजी शांतपणे म्हणाले, शरीर शुद्ध, मन शांत आणि आत्मा प्रसन्न असेल तरच निरोगीपणा मिळतो. शिष्य पुन्हा विचारतो, मग हे कसं साध्य करायचं? गुरुजी हसून म्हणाले, याचं उत्तर उपवासामध्ये दडलेलं आहे. आता या कथेवरून आपल्याला कळलंच असेल की उपवास करणं हे किती महत्वाचं आहे. आणि खरंच नवरात्र, चातुर्मास, एकादशी, चतुर्थी किंवा आठवड्यातून एक उपवास ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून विज्ञान, आयुर्वेद आणि निसर्गोपचाराने मान्य केलेली एक अद्भुत पद्धत आहे आणि शंभर टक्के निरोगी राहण्याचे एक शक्तिशाली विज्ञान आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत उपवासाचे असे पंधरा अद्भुत फायदे की जे आपल्याला आयुष्यभर तरुण, उत्साही आणि रोगमुक्त ठेवतील. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर मग चला, या उपवासाचे हे अद्भुत फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर यातील पहिला फायदा आहे की autophagy या प्रक्रियेमुळे आपल्या शरीरामध्ये नवीन पेशींची निर्मिती होणे. उपवासामुळे आपल्या शरीरामध्ये autophagy नावाची प्रक्रिया सुरू होते. जपानमधील एक शास्त्रज्ञ आहेत, त्यांचं नाव आहे योशिनोरी ओहोसुमी. यांनी दोन हजार सोळा मध्ये उपवासामुळे आपल्या शरीरामध्ये autophagy नावाची प्रक्रिया ही सुरू होते. या शोधासाठी यांना नोबेल प्राइज देखील मिळालेला आहे. तर या प्रक्रियेमध्ये आपलं शरीर हे आपल्या शरीरामधील ज्या जुन्या विषारी अशा पेशींना खाऊन टाकते आणि नवीन निरोगी अशा पेशींची निर्मिती करते. आणि ह्याच प्रक्रियेमुळे आपल्या शरीराचं इंटरनल डिटॉक्स होतं आणि आपलं शरीर हे दीर्घायुष्य जगण्यासाठी तयार होतं. आता पुढचा दुसरा फायदा आहे की आपल्या पचन संस्थेला उपवासामुळे पूर्णपणे आराम मिळतो. तुम्ही रोज आपल्या पचन संस्थेला आराम देता का? उपवास म्हणजे आपल्या पचन संस्थेला सुट्टी. तिला विश्रांती मिळाल्यामुळे आपल्या पचन संस्थेची कार्यक्षमता वाढते आणि आपलं पचनाचं कार्य हे सुधारण्यासाठी मदत होते. कारण आपण जेव्हा उपवास करतो तेव्हा आपल्या आतड्यांच्या ज्या हालचाली ज्या मंद झालेल्या असतात त्या हालचाली पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होतात आणि त्यामुळे आपल्या आतड्यांच्या स्नायूंचं आरोग्य या उपवास या प्रक्रियेमुळे सुधारतं आणि याचा परिणाम म्हणून आपलं पचनाचं कार्य देखील सुधारण्यासाठी मदत होते. तिसरा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी उपवासाची खूप जास्त मदत होते. उपवासाच्या काळामध्ये आपण कॅलरीचं सेवन कमी करतो आणि त्यामुळे जेव्हा आपल्याला जी एक्स्ट्राची ऊर्जा लागते, कारण कमी केलेल्या कॅलरीजमधून जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा आपल्याला वापरायला जेव्हा कमी पडते तर त्यावेळेला आपण ही ऊर्जेची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्या शरीरामधील चरबीचं रूपांतर आपण ऊर्जेमध्ये करून नंतर यापासून जी ऊर्जा मिळते ती आपल्या शरीराच्या व्यापारासाठी वापरतो.
ह्या ऊर्जेचं रूपांतर जेव्हा फॅटमधून आपल्या ऊर्जेमध्ये होतं त्यावेळेला आपल्या शरीरातली फॅट कमी व्हायला मदत होते आणि यामुळेच आपली चरबी कमी व्हायला देखील मदत होते आणि याचा परिणाम म्हणून आपलं वजन कमी होतं. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपलं उपवासामध्ये बऱ्याचदा आपण वेगवेगळ्या रेसिपीज बघून तळलेले पदार्थ खातो, तर या प्रकारचे पदार्थ जर आपण खाल्ले नाहीत तर खऱ्या अर्थाने उपवासाचे जे होणारे फायदे आहेत ते आपल्याला मिळतील. तर पुढचा चौथा फायदा आहे की उपवासामुळे आपल्या इन्सुलिनची संवेदनशीलता कमी होते. आपण ज्या वेळेला अन्नाचं सेवन करतो तर त्यावेळेला आपल्या अन्नामधील जे काही कार्बोहायड्रेट आहेत तर त्याचं रूपांतर साखरेमध्ये करण्यासाठी प्रत्येक वेळेला इन्सुलिनचा स्राव आपल्या शरीरामध्ये स्रवत असतो. आता उपवासामध्ये जर आपण अन्नाचं सेवनच कमी प्रमाणात केलं किंवा कमी वेळा केलं तर इन्सुलिन स्रवण्याचं जी काही पातळी आहे तर तिच्यावर नियंत्रण मिळवता येतं आणि त्यामुळे इन्सुलिनची संवेदनशीलता कमी व्हायला मदत होते. तर त्यामुळे मधुमेह निर्माण होण्याचा धोका देखील कमी होतो आणि त्याचबरोबर इन्सुलिनची पातळी सतत रक्तात वाढल्यामुळे जी काही चरबी आपल्या शरीरामध्ये साठत असते तर ती देखील इन्सुलिनची पातळी नियंत्रणात राहिल्यामुळे चरबी साठण्याचं प्रमाण कमी होतं. तर पुढचा पाचवा फायदा की आपल्या शरीरामधील जळजळ आणि सूज कमी होते. उपवास हा आपल्या शरीरामधील जुनी सूज म्हणजे क्रोनिक इन्फ्लेमेशन कमी करण्यासाठी मदत करतो आणि ही सूज अनेक गंभीर आजारांचं मूळ कारण असतं. सूज कमी झाली की आपलं आरोग्य सुधारायला देखील मदत होते. आता पुढचा सहावा फायदा की आयुर्वेदानुसार आपला जाठराग्नी प्रदीप्त होण्यासाठी उपवास ही क्रिया अतिशय महत्त्वाची आहे. आयुर्वेदानुसार उपवासामुळे आपला जाठराग्नी मजबूत होतो. आपला जाठराग्नी चांगला सुधारल्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते आणि यामुळेच आपल्या शरीरामध्ये जो काय आमसंचिती होते, आम साठतो, तर हा आम जाळण्यासाठी हा वाढलेली पचनशक्ती मदत करते. आयुर्वेदामध्ये उपवासाला लंघन असं संबोधलेलं आहे आणि ह्या लंघनाच्या सहाय्यानेच अनेक व्याधींवरती विजय मिळवता येतो. याचा संदर्भ देखील आयुर्वेदामधील बऱ्याचशा ग्रंथामध्ये आपल्याला आढळतो. पुढचा फायदा आहे की आपल्या शरीरामधील दोषांचं संतुलन होण्यासाठी आपला उपवास ही क्रिया मदत करते. जर आपण उपवासांचं शास्त्र अभ्यासलं तर आपल्या लक्षात येईल की जर नवरात्रीचा जर विचार केला तर नवरात्रीचा उपवास हा वर्षा ऋतू संपल्यानंतर शरद ऋतूच्या संधिकालामध्ये येतो. म्हणजे एका ऋतूतून दुसऱ्या ऋतूमध्ये जात असताना आपल्या शरीराची पचनशक्ती मंदावलेली असते आणि ही मंदावलेली पचनशक्ती चांगली होण्यासाठी, सुधारण्यासाठी उपवास ही क्रिया आपल्याला इथे मदत करते. आता ह्या पचनशक्तीमध्ये बिघाड झाल्यामुळे किंवा ही पचनशक्ती मंद झाल्यामुळे आपल्या शरीरामधील त्रिदोषांचं संतुलन देखील बिघडतं. हे संतुलन बिघडल्यामुळे या काळामध्ये पित्तदोष, कफदोष हे वाढलेले असतात.
आणि उपवासामुळे हे वाढलेले दोष शांत होतात आणि यामुळे आपल्या शरीराचं नैसर्गिक संतुलन राखण्यासाठी मदत होते. तर पुढचा आठवा फायदा म्हणजे naturopathy असं म्हणते की उपवास हा एक आपल्या शरीराचा नॅचरल डिटॉक्स आहे. निसर्गोपचारानुसार उपवास हा आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या बरं करण्याचा मार्ग आहे. कारण अन्न पचवण्यासाठी देखील आपल्या शरीराला मोठ्या स्वरूपामध्ये ऊर्जा वापरावी लागते आणि उपवास केल्यामुळे ही जी काही ऊर्जा आहे जी पचनशक्तीसाठी वापरली जाते ती इथे वाचवली जाते आणि ही वाचवलेली ऊर्जा शरीराच्या दुरुस्तीसाठी, पेशींच्या कामासाठी तसेच शरीरामधील विषारी घटक बाहेर काढून टाकण्यासाठी वापरली जाते. त्यामुळे आपल्या शरीराचे नैसर्गिकरित्या detoxification होते आणि आपल्याला दिवसभर अतिशय उत्साही वाटते. आता पुढचा नववा फायदा म्हणजे आपला हार्मोनल बॅलन्स आणि आपल्या हृदयाचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी उपवास ही क्रिया अतिशय उपयुक्त आहे. विशेषतः स्त्रियांमध्ये उपवासामुळे P C O S, thyroid आणि मेनोपॉज यामधील त्रास कमी होतो. तसेच उपवासामुळे आपले कोलेस्ट्रॉल कमी होते, ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. तसेच उपवास आपला हृदयविकाराचा धोका देखील कमी करतो. पुढचा दहावा फायदा म्हणजे आपल्या मेंदूची कार्यक्षमता वाढण्यासाठी उपवास ही क्रिया अतिशय महत्त्वाची आहे. उपवासामुळे आपल्या ब्रेनमधील ब्रेन डिराइव्ड न्यूरोट्रॉफिक फॅक्टर वाढायला मदत होते. यामुळे आपली स्मरणशक्ती, एकाग्रता आणि क्रिएटिव्हिटी सुधारते. तसेच आपल्या विचारांमध्ये स्पष्टता आणि कामामध्ये आपलं लक्ष केंद्रित व्हायला मदत होते. आता पुढचा अकरावा फायदा, आपला ताण आणि चिंता कमी होण्यासाठी देखील आपल्याला उपवास ही क्रिया अतिशय मदत करते. कारण बऱ्याचदा उपवास आणि उपासना या दोन क्रिया एकत्र केल्या जातात आणि धार्मिक विधीमध्ये या क्रियेमुळे आपल्याला मानसिक शांतता मिळायला मदत होते. याचा परिणाम म्हणून आपल्या शरीरामधील कॉर्टिसॉल या हार्मोनची पातळी कमी व्हायला मदत होते आणि याचा परिणाम म्हणून आपल्याला मानसिक शांतता लाभते. आता पुढचा बारावा फायदा तो म्हणजे आपल्या नकारात्मक भावनांचा डिटॉक्स होण्यासाठी देखील आपल्याला उपवास ही क्रिया मदत करते. जसे उपवास शरीराला डिटॉक्स करण्यासाठी मदत करते, तसेच आपल्या शरीरामधील राग, लोभ, मत्सर या प्रकारची नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी देखील मदत करते आणि ही आंतरिक शुद्धी तुम्हाला अधिक सकारात्मक बनवते. आता पुढचा तेरावा फायदा म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी उपवासाची मदत होते. कारण उपवास केल्यामुळे आपल्या शरीरामधील टॉक्सिन्स म्हणजे विषारी पदार्थ कमी होतात, आपल्या शरीरामधील अतिरिक्त आलेली सूज कमी होते आणि याचा परिणाम म्हणूनच आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते, म्हणजेच इम्युनिटी वाढते आणि उपवास तुम्हाला आपल्या शरीरापर्यंत येणाऱ्या रोगांसाठी लढायला तयार करतो. आता पुढचा चौदावा फायदा म्हणजे आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो वाढणं आणि त्वचेचं आरोग्य सुधारण्यासाठी देखील उपवास ही क्रिया आपल्याला अतिशय उपयोगी ठरते. म्हणजे आपण आतापर्यंतच्या फायद्यामध्ये पाहिलं असेल की उपवास या क्रियेमुळे आपल्या शरीरामध्ये नवीन पेशींची निर्मिती होते आणि त्यामुळेच आपल्या चेहऱ्याचं आणि त्वचेचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते. तसेच उपवासामुळे अँटी एजिंग प्रोसेस शरीरामध्ये ॲक्ट होते, कारण वय वाढणं ही क्रिया थांबवण्याची देखील मदत उपवास ही क्रिया आपल्याला करतं. पुढचा आणि शेवटचा पंधरावा फायदा म्हणजे जीवनामध्ये आपलं संतुलन राखणे आणि नियंत्रण मिळवण्यासाठी देखील उपवास ही क्रिया अतिशय उपयोगाची आहे. कारण उपवास आपल्याला शिकवतो की आपण आपल्या इच्छांवर आणि सवयींवर नियंत्रण ठेवू शकतो आणि ह्या आत्मसंयम आपल्याला आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर यशस्वी होण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. परंतु ह्या उपवासाचे योग्य प्रमाणामध्ये फायदे मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिप्रमाणामध्ये खाऊ नये. उपवासामध्ये फळं, दूध, भगर, साबुदाणा किंवा शिंगाड्याचं पीठ यांचं सेवन आवश्यक तेवढ्याच प्रमाणात करावं. त्याचबरोबर उपवासाच्या काळामध्ये आपलं पाणी पिण्याचं प्रमाण देखील योग्य असावं. जर पाण्याचं प्रमाण योग्य ठेवलं तर detoxification ही क्रिया होण्यासाठी आपल्याला खूप मदत होते. त्यामुळे आवर्जून उपवासाच्या काळामध्ये पाणी पिण्याचं प्रमाण हे दोन ते तीन लिटर इतकं असावं. आणि हा उपवास करताना देखील आठवड्यातून एक दिवस किंवा महिन्यातून दोन ते तीन वेळा तोही अंतरा अंतराने हा उपवास करावा. उपवास करताना आपण हळूहळू सवय लावावी, कोणत्याही प्रकारची स्वतःवर जबरदस्ती करू नये. तर हे होते उपवासाचे पंधरा अद्भुत फायदे. त्यामुळे इथून पुढे उपवास करताना केवळ धार्मिक कर्तव्य म्हणून उपवास न करता आपल्या शरीरासाठी आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी एक वैज्ञानिक आणि नैसर्गिक उपाय म्हणून उपवास करा आणि योग्य प्रमाणामध्ये फळं, दूध, दही याचा वापर करून आपल्या शरीराला डिटॉक्स करण्याचा प्रयत्न करा. जर आपल्याला हे सगळे फायदे मिळवण्यासाठी उपवास नेमका कशा प्रकारे करायचा हे जर जाणून घ्यायचं असेल तर मला खाली कमेंटमध्ये येस म्हणून टाईप करून लिहा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ही माहिती इतरांना मिळावी म्हणून आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत या उपवासाचे फायदे मिळवण्यासाठी एकदा तरी उपवास करून बघा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.